आता नारायण बाबाचा रथ आलाय. नारायण बाबाचा म्हणजे खंडेराव महाराजांचा रथ आलेला आहे. आज आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठीच्या निमित्ताने आमच्या गल्लीमध्ये येत असतो.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार सोमवार अठरा डिसेंबर आणि आज आहे चंपाषष्ठी. तुम्हाला सर्वांना चंपाषष्ठीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आमच्या इकडे ना सकाळी सकाळी नंदी बैलवाला आलेला आहे आणि त्याची भविष्यवाणी ऐका पुढे.
कपडे घातलेले कोणी?
मुलगा आहे, मुलगा आहे माझा.
कपडे घातलेले
कपडे घातलेले मिस्टर आहे
असं. काय नाव आहे तुमचं? नाव
माझा का?
तुमचं नाव काय?
सुवर्णा लोणारे.
सुवर्णाताई, मंगळवारचा उपवास करायचा बरं का तुम्ही मंगळवारचा.
मंगळवार का सोमवार?
आणि काळा कपडा वापरायचा नाही बरं का सुवर्णाताई तुम्ही काळा कपडा. माहेर आणि सासर सुवर्णाताई तुम्ही आतापर्यंत एकच समजिलेलं आहे. लग्न तुझं जोडा बघून झालं सुवर्णाताई, पैसा बघून लग्न झालं नाही तुझं. मालक तुझे बोलन तेवढे घे बर का. तुझे मालक तोंडात एकावर निघून टाकी घे. मालक तोंडातले फटकाळ आणि पोटातले निर्मळ तुझे. इकडे या, इकडे आणा कुकाट, तुम्ही आणा कुकाट. काळा कपडा घरामध्ये वापरायचा नाही बरं का सुवर्णाताई, काळा कपडा. दोन लोकांचा स्वयंपाक जर केला तर चार लोकांना जेवू घालती. खरंय का खोटं आहे? कधी कधी पडत नाही. नशिबामध्ये बाळा तीन होते, बाळा दोन झाले तुला. एक पोरगा आणि एक पोरगी तुला, दोन लेकरं तुला दोन, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. दोन्ही बाळा तुझी सेवा करणारे तुला विसरणार नाही. पण मालकाबद्दल मागा डॉक्टरी खर्च केला जीवनामध्ये, मागा मालकाबद्दल डॉक्टरी खर्च केला, मुलगा सेवा करणारे स्वतःच्या पायावर उभा राहायचे, पुढे जायचे, फार विचार आहे मुलाचे. पण त्याच्या चांगल्या चांगल्या कामामध्ये अडचणी आहे त्या मुलाच्या चांगल्या चांगल्या कामामध्ये. लोकांना वाटतं की चिकार कमवून ठेवलं, बघायला गेलं तर काहीच नाही. खरंय का खोटं आहे? नाव काय तुमचं?
चंद्रकांत.
हा, चंद्रकांत.
चंद्रकांत.
इकडे अशा पुढं पुढे अशा.
पुढे
तुम्ही शनिवारी सोमवारी दाढी कसं कापू नका बरं का, शनिवारी सोमवारी.
खंडेराव महाराजांचा.
आणि तीन पार्टनर मध्ये कोणतं काम करायचं नाही, तीन पार्टनर मध्ये. आणि विश्वास ठेवून तुम्ही कुणावर चालू नका बरं का, विश्वास ठेवून. आलं लक्षात? तुम्हाला घमंड नाही बाळा, तुम्हाला घमंड नाही आणि गर्विष्ठ पण नाही बरं का तुम्हाला.
कपडे मळके, तुमची बुद्ध्या मळकी नाही बरं का. मुलीला शिक्षण दिलं, शिक्षणाचा फायदाही मुलीने घेतला. तुमची मुलगी डॉक्टर झाली, डॉक्टर. खरंय का खोटं? झाली का नाही? मुलगी डॉक्टर झाली, डॉक्टर अचानक झाली. काय म्हणलो? आण्याचं लिखाणं, मुलगा बोलन तेवढाच आहे. तुमच्या पैशावर माझा मारणार नाही मुलगा. शो इंजिनियरचा कोर्स करतो. खरंय का खोटं? इंजिनियर व्हायचं तुला, इंजिनियर. याच्या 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 का याच्या कामामध्ये फुल त्यांच्या कामात शेती ना शेती, शेतीमध्ये लय मोठा त्रास आहे. असं काय शेतीमध्ये लय मोठा त्रास आहे. हातातली शेती जाईल असं केलेलं आहे. एका बायाने लावलेला प्रवास आणि लावलेला काय म्हणलं?
आता नारायण बाबाचा रथ आलाय.
लावलेला प्रवास एका बायानं मागत होतो
नारायण बाबाचा म्हणजे खंडेराव महाराजांचा रथ आलेला आहे. आज आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठीच्या निमित्ताने आमच्या गल्लीमध्ये येत असतो.
मरता वाचता दोन वेळा. हा बघ, काही माझा ऐकित आहे का?
छोटासा रथ आहे, तिकडे दाखवा. हा हा ऐकते.
मांगत मालक दोन वेळा गाडीपासून वाचले मरता मरता. पण ह्या मालकानं आणि मुलानं येणाऱ्या सत्तावीस दिवस जरा गाडीला सांभाळून चालावा. आता दोघा बापल्याचा गाडी बसायचा बहाणा व्हावा, हातपाय टंगडं मोडावा, असं केलेलं आहे एका बायानं. आणि शेती ना शेती, शेतीमध्ये जे वादेवादे झालेले आहे, काय म्हणू, हातातली शेती निघून असं केलेलं एका बायानं. काय म्हणलो?
नंदीबैलवाल्या बाबांनी जे काही सांगितलं ते एक ना एक शब्द त्यांचा खरा होता, पण त्यांनी जी काही पुढे भविष्यवाणी सांगितली ना ती किती खरी किती खोटी हे तर मला माहीत नाही. पण मला एवढं तरी समजतं की आमच्या घरात बसलेले गणपती बाप्पा सर्वांचे विघ्न हरता, असं काही विघ्न असं काही संकट आमच्यावरती येऊ देणार नाही, हीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. आणि आमच्याकडे हे नंदीबैलवाले बाबा आहे ना वर्षातून एकदाच येत असतात, पण ते जे काही सांगतात ना ते सर्व काही संपूर्ण सत्य असतं असं नाही, पण त्यांनी जे काही नंतर सांगितलं ना ते ऐकून मला नक्कीच टेन्शन आलं होतं.
ए सौरभ जाय ना. ते वारीने राहिलं माझ्या वारी. ए भंडार आण ना, भंडार आणला का? घेतला का? मला थोडा दे लावायला.
दरवर्षी चंपाषष्ठीला आमच्या सिन्नर गावामध्ये खंडेराव महाराजांच्या मंदिराकडे भव्य यात्रा भरत असते आणि दरवर्षी रथ पण येत असतो गल्लीमध्ये आमच्या. तर इथं आम्ही सर्वजण यांना दर्शनासाठी आलोय. मावशीन त्या पण आल्या होत्या, दर्शन झालं आणि त्यानंतर घरामध्ये आली मग फराळाचं बनवायला.
आता साबुदाणा खिचडी करते. चकली वेपर्स पण तळ्या आहे. सोमवार आहे ना, आज उपवास आहे. आणि पूजाला सकाळी दिलं होतं, डबा बनवून दिला होता मी तिला, ती गेली सकाळी. आणि आता आम्ही फराळ करून घेतो. चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
एकदम छान गोवा झाला, पण लवकरात लवकर यायचं होतं, कारण की काम खूप बाकी होतं, त्याच्यामुळे लवकर निघून आलो.
लोंढे गेले तर बाहेरच आहे आपलं ता- पाय पण मोडून आलाय आमचा पोर.
एकच दिवस एन्जॉय घेतलाय.
पाय मुरगाळून आलाय ना तुझा
बापरे, एवढी किती मजा केली मग?
खूप मजा केली, खूप एन्जॉय केला.
हो का, बरं बरं.
हो.
माझी मावशी मावशी आलेल्या आहे. सहज आलाय का भेटायला?
हो हो मुलगा आला गोव्यावरून मान बाई.
हो का, मुलगा आलाय गोव्यावरून <laughs> म्हणून भेटायला आले का? सौरभची एंट्री झालेली आहे.
हॅलो,
मी आली होती इकडे अंशूला भेटायला. अंशू झोपली आहे.
अंशू झोपलेले, शिवदादा आहे तिकडं, त्याच्याशी बोल तू.
नको बाई, आता माही पोर वाटतंय माझा आवाज जोरानेच मारली म्हणजे तुझ्या
मला पाहू दे आता, पोरांना पाहू दे.
ए, पण तुम्ही हाताला
चार दिवस गेले होते फिरायला. कुठे ग?
आम्ही पाच पर्यंत तुझा पोहोचलो बाई, सहाला बरा दिवस.
झोपू राहिली काय? झोपते झोपते झोपू राहिली. शू कुठे?
तिकडे टीव्ही बघतोय.
तिकडे का? चला मग. कुठे गेला होता? कुठे गेला होता? टीव्ही पाहतो. गोव्याला फिरायला गेला होता. हा? मला नेला नाही, पळून गेले तुम्ही गपचूप गपचूप. का रे? हा? काय केलं मग? सर्दी झाली वाटत. तुम्हाला वाटत असेल कुठेतरी लग्नाला चालली ताई, तर खरंय मी लग्नाला चालले. आज एक ठिकाणी आहे लग्न, त्यामुळे मग साडी वगैरे घातली, आवरले. पण मला अंशूला शिवला भेटायचं होतं म्हणून आले मी. तर इथं सर्वजण बसलेले
एवढी नाही का मागच्या वेळेस गोडा निघून गेला तरी मी
गप्पा मारताय. ऊन नाही पण तरी पण बसले.
कोण मारलं? पप्पाने काही ना? कोणी मारलं? कोणाला उचकून दिलं?
का बरं रडते तू? सगळे म्हणतील अंशू का रडते?
चल आतो आतोला कसं का का रडत का?
हा, का बरं रडते तू? तर फिरायला गेली होती ना, फिरायला गेली होती ना तू?
तुला कोण मारलं? ना ना.
हा,
छान दिसते रे. काय आणलं बाई तो तिकून? काय आणलं?
मला काय आणलं सांग ना, काय आणलं मला?
काय आणलं? काय आणलं सांग.
हम्म, बाहेर आणा तिला. या
चल
या बाहेर.
होईल होईल या वर्षी ए
त्याचा फोन आला मला, म्हणे
चल मला पा दे ना.
या वर्षी जोगेश्वरीला जावंच लागणार एवढं दोन महिने.
ते पाय.
का बरं लढते तू?
मला तो म्हणे, त्याला म्हणलं अरे
सगळ्यांना हाय कर म्हण, मी आली म्हण,
कर.
आता ये दमल्यावर
फिरायला गेली ते आम्हाला नेलंच नाही तू.
म्हण कर हाय कर. आमच्या अंशू आली आहे गोव्यावरून. सकाळी आली का तू? कधी आली सांग ना. रात्री आली का? रात्री आली, रात रात्री आली अंशू. मग हाय कर सर्वांना, कर. ते बघ सगळे बघताय तुला. कर हाय कर, हाय कर,
तो मला म्हणे, तो
त्यांना भाकर
अशा हाय कर,
तो मला म्हणे त्याची एक बहीण आहे ना
सुना म्हणाला बोलता येत नाही.
हाय कर.
लोंढ्यांची,
दिले का तुझी काय करून चालेल नाही
तिकडे बघ, तिकडे बघ.
आंबेकर
त्याला काय
मग हा.
हम्म, केलं केलं, हाय केलं.
मला काय काळा आला तरी मी
आणि तू लढते कशाला? हं?
आणि सायको बाई
काय झालं तुला? आपल्याला जायचंय बाप्पाला यात्रेला.
मला ते निर्लज्ज दोन दिन दोन दिन संध्याकाळी किती थंड आहे गायत्रीबाई, कारण नसा फक्त तो बघ
मस्त मोठा फुगा आणेल मी तुला. फुगा आणायचा ना मोठा फुगा संध्याकाळी संध्याकाळी.
दादाला नाही द्यायचा, दादाला नाही द्यायचा.
हं?
संध्याकाळी असे आतापर्यंत मोकळे झाले असते तर संध्याकाळी एवढे रोग लागले.
शिव दादा नाही, तुला मोठा फुगा घेऊन येईल मी. एवढा आणू ना, केवढा एवढा फुगा. हं? तू येशील का आमच्या सोबत?
संध्याकाळी डायरेक्ट संध्याकाळीला ठेवली.
येईल येईल. आता बोलायला लागले आमच्या अंशू.
मग ये.
मोठा मोठा फुगा आणायचा आहे.
ए तो नवऱ्याला म्हणले चाल वर ना, तुझी बायको घे, पोरं घे, मस्त.
हं. माहेरी गेले जरा वेळ तिथे अंशूला शिवला भेटले आणि त्यानंतर मग आम्हाला ना एक ठिकाणी लग्नासाठी जायचं होतं. माझ्या सासरकडच्या रिलेटिव्हमधलं लग्न होतं, तर या ठिकाणी आम्ही आलो. पण आम्हाला फिक्स ॲड्रेस माहिती नव्हता, त्यामुळे मग तिथून पुन्हा आम्ही पुढे गेलो. पुढे अजून एक लॉन्स होता, तर त्या ठिकाणी मग नवरदेवाची मिरवणूक वगैरे आम्हाला दिसली, तर मग इथे थांबलो आम्ही. मिस्टरांच्या मामी त्यांच्यासोबत बोलताय आणि ह्या इकडे पण दोन मामी आहे मिस्टरांच्या. माझे लहाने सासरे पण आलेले आहे, ते पण होते आमच्यासोबत.
सावधान वाजंत्री.
आता संध्याकाळचे घड्यामध्ये सव्वा सहा वाजले. सर्वांना गुड इव्हिनिंग. मी आणि मिस्टर आम्ही दोघे पण आहे ना खंडेराव महाराजांच्या मंदिरात चाललोय. सिन्नरमध्येच इथे जवळपास मंदिर आहे. तर मी तुम्हाला याआधी पण व्हिडिओमध्ये ते दाखवलेलं आहे रोशनीच्या जागरणाच्या दिवशी. तर तिथं चाललोय, दर्शन घेणार आहे आणि आमच्या सिन्नर गावची यात्रा तुम्हाला आज मी व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर आमच्या सिन्नरमध्ये म्हणजे खंडेराव महाराजांच्या मंदिरासमोर आहे ना बारा गाड्या ओढण्याची परंपरा आहे, म्हणजे खूप जुनी रीत आहे. तर मी पण खरं सांगते कधी बघितलेलं नाही आहे, कधी गेलेली नाही, कारण खूप म्हणजे खूप गर्दी राहते. तर एवढ्या गर्दीमध्ये जाऊन ते बघायचे आणि शूट पण घ्यायचे. तर चला म्हटलं तुम्हाला तरी दाखवू काय असतं ते. तर मी व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, पण असं प्रत्यक्षात मी ते बघितलेलं नाही आहे. बारा बैलगाडी असते, बैलगाड्या असतात एकमेकांना जोडलेल्या आणि त्याला ओढण्यासाठी एक खंडेराव महाराजांचा भक्त असतो, तर त्याला मंडावळी वगैरे बांध बांधलेल्या असतात, हारमाळा घालतात आणि त्यानंतर ते त्या गाड्या ओढतात. एकच व्यक्ती ओढतो बारा गाड्या, त्यात मुलं बसलेले असतात लहान लहान. तर हे मला मिस्टरांनी सांगितलंय, ते बाहेरच उभे तेच मला सांगत होते म्हणून मी तुम्हाला सांगते. पण आता आपण प्रत्यक्षात जाऊन बघू. तर चला आमच्यासोबत तुम्ही पण. राहू का येत नाही माझी पर्स.
चला तुम्ही सिन्नर मध्ये राहून एवढ्या वर्ष.
पाहिलं नाही म्हटलं, मला विशेष वाटू राहिलं.
अहो कधी गेले मी बारा गाड्या बघायला.
मोबाईल घे माझा.
काय घेऊ?
मोबाईल.
<laughs> तर आज मी ना चालले खास तुमच्यामुळं चालले, <laughs> कारण मला तुम्हाला दाखवायचंय. <laughs> चला. आणि हा मिस्टर म्हणत होते पहिली चांदणी पडल्यानंतर सुरू होते बारागाड्यांची शर्यत. शर्यतच ना, ओढल्या जात्या का?
वाढल्या जाते.
बरं, शर्यत नाही का?
शरीर नाही ती.
बरं ठीक आहे ठीक आहे, बारागाड्या ओढल्या जात्या पहिली चांदणीच्या वेळेस. तर म्हटलं चला त्याआधीच आपण जाऊ, दर्शन वगैरे करून घेऊ. ए बाहेरचा लाईट लाव राहून. हा
चला तर आता आम्ही ना चाललोय बारागाड्या बघण्यासाठी आणि त्या तुम्हाला बघायच्या असेल तर या पुढचा व्हिडिओ पार्ट टू लवकरच येईल, नक्की बघा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.